फर्स्ट टाइम इतक्या वर्षातनं पाहिजे ना उंदरावर प्रयोग. तीस माणसांचं तरी जेवण असतं. इकडं
इकडं बघ, इकडं बघ.
जय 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 हे आईला या काय रिक्षा मिस झाली तर शिजवायचे नाही आहेत आपल्याला प्रॉपर, फक्त पैसा पैसा झाला. हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आता सकाळ झालेली आहे आणि मस्तपैकी पाऊस देखील पडत आहे बाहेर. आणि आज मी इडलीचा बेत केलाय, तो सुद्धा आराध्यामुळे. आराध्य बोलत होता मम्मी इडली कर, फर्स्ट टाइम केलेली आहे. आणि कालपासून तयारी चालू होती, काल पीठ यायला वगैरे ठेवलेला होता, तर आता मी करत आहे. आता गॅसवर ठेवलेली आहे, आता बघू कसं काय होते ते आणि मी तुम्हाला दाखवते मग कसं काय होते. इथे चाललेली आहे माझी चटणीची तयारी. तर खोबरा, मिरची, माझ्याकडे लसूण नाही आणि आला मला आवडत नाही म्हणून मी टाकत नाही, मीठ आणि कोथिंबीर असं घेतलेलं आहे. तर मी एक बॅच उतरवलेली आहे इथे इडलीची. तर हे थोडं रॉंग झालंय. चटणीवर फोडणी टाकतात, पण मी आता फोडणीतच चटणी टाकणार आहे because of जास्त भांडी नको माखायला म्हणून. तर हे मी रॉंग पद्धतीने टाकलेला, हे सिल्वर पेपर खाली टाकलेला. ॲक्च्युली हे होल होल आहेत ना, तर मला वाटलं रॉंग आहे हा भांडा, तर मला वाटलं हो त्यातनं बॅटर खाली गळेल म्हणून मग असं नाही झालंय, स्पंची नाही झालंय. स्पंची होण्यासाठी काय करावं लागेल ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. पण टेस्टला मस्त आहे. माझी आई तर ती कशी काढते ती करायची आमच्यासाठी, पण मी खायचे नाही आणि मी कधी बघितलं पण नाही कशी करते. तर तर तिच्याकडूनच मी रेसिपी घेतलेली होती थोडीफार. तर ही कशी काढते ती मला माहीत होतं, सुरीनी चमच्यानी, तर ते ती आयडिया मी यूज केली, मला आठवत होतं. कशी झाले फर्स्ट अटेम्प्ट माझा आणि तुम्ही फर्स्ट टाइम खात असाल. उंदीर कोणतरी पाहिजे ना उंदरावर प्रयोग.
नाही पाहिजे तर भांडवते आणि ते खाल्लेली बरी.
कधी खाली नसेल ना, मला पण नाही आवडत. म्हणजे मी आई करायची पण मी खायचो नाही.
हम्म.
पप्पा काय आहे?
इडली
इडली. इटली नाही,
इडली इडली
इटली बोलत.
इडली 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 सांबार.
पप्पांना आवडले की नाही याचा मला मॅटर करत नाही, ज्याच्यासाठी बनवले. ॲक्च्युली पप्पांना आवडली पण त्यांनी फर्स्ट टाइम खाल्ली, त्याच्यामुळे जरा भीत भीत खाल्ले. आणि आराध्याला आवडले हेच माझ्यासाठी मोठं आहे. आराध्या कशी झाली आहे? चांगली झाली ना? तुला आवडली ना? टिफिनला पण हीच. ओके.
त्यांचं कालच देवकाम झालेलं आहे. हे बघा, देवकाम झालेलं आहे. घरातनं सगळी भांडी वगैरे नेत असतात ते. अर्धी भांडी मी घासून ठेवलेली आहेत घरात. आणि ही किती माणसांचं जेवण असतं हो तुमचं? तीस माणसांचं तरी जेवण असतं. तर ही टोपं घासायची राहिलेली आहेत कालपासनं. त्यात भात होता तो टाकायचा होता आणि मला एकटीला काय एवढी मोठी टोपं घासायला जमणार नाही, त्याच्यासाठी हे असं पाणी वगैरे वतायला किंवा टोपं धरायला, आणि मी फक्त घासून घेणार आहे. आणि हे पटापट काम करून घेऊया आपण. तर इथे माझी टोपं घासून झालेली आहे आणि कपडे पण धुवून झालेले आहे. सक्सेसफुली माझी इडली रेडी झालेली आहे. आराध्येला आवडली, बाकीचा नो मॅटर.
मारशील ना?
तर इथे आराध्याचा टिफिन भरलेला आहे मी आणि पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. भांडी वगैरे घासून घेतलेली होती ती. आणि ह्याच्यावर आता हे मला खायला ठेवणार आहे. मी सध्या चहा प्यायले, त्याच्यामुळे याच्यावर हात झाकण देऊन ठेवते. मग एका ठिकाणी आम्हाला जायचं आहे कामासाठी, तर काम झाल्यानंतर आम्ही येऊ तेव्हा मी खाईन. इथे आलेलो आहोत आता आम्ही आणि इथे मस्त एरिया आहे खेळायला वगैरे. ऐकतच नाही हा, नुसता धावतोय गवतामध्ये आणि गवत काढला नाही. आईला या काय आ फक्त तसं नाही करायचं, मस्ती नाही करायची. बस याच्यावर.
इथं उभा राहा, फोटो काढायला मस्त येते. बघ इथं.
हे बघ, याच्यात बघ कोको कोको आणि बघ खाली ठेव हात, हात खाली ठेव.
इकडे बघ,
हे बघ याच्यात बघ, याच्यात फोटो नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे
हे बघ इकडे बघ. ए
हे बघ,
डबल नाईन
डबल फाय नाईन.
हा तुम्हाला लावला आलेला होता, हात असा मध्ये आलेला होता.
इकडे बघ, इकडे बघ, काढा लवकर पटकन.
इकडे हे जरा.
ओके, झालं.
तर आधार कार्डचं काम झालेलं आहे. इकडून या ना.
तो जाते तिथूनच येणार ना मी.
आधार कार्डचं काम झालेलं आहे आता आणि आम्ही चाललेलो आहोत. आमचा गायडन्स पुढे आहे स्वराज्य, त्याच्या मागे मागे आम्ही चाललेलो आहोत.
इकडे बरोबर बारा पाच पर्यंत येते रिक्षा घेऊन.
यो लेट गेला सर,
लेट गेला तर सव्वा बाराला.
मग काय तिथं गप्पा गोष्टी मारत बसला सर.
हल्ली चाललोय आम्ही आराध्याच्या शाळेत, कारण की आराध्याची रिक्षा मिस झाली. तर त्याचं म्हणणं होतं, तो रिक्षावाला रिटर्न न्यायला येतोय त्याला, I think घेऊन पण गेला असेल. तर आराध्याचं म्हणणं आहे की मला शाळेत घेणार नाही, तर त्या तो जातच नव्हता. तर त्याला आम्ही असं आश्वासन देऊन पाठवलंय की तू जा, आम्ही जवळच जाऊ, आम्ही येतो बघायला घेतायत की नाही. तर आपण जाऊन बघूया आता घेतले की नाही. घेतली असेल काय एवढं काय काय नाही. तर आता मी त्या शाळेवर चाललोय. हा आलोय आता आपण शाळेजवळ. तर इथे काय बाहेर आराध्य दिसत नाही, ह्याचा आता घेतले त्याला शाळेमध्ये.
तुझ्या
एकदा रिक्षावाल्याला फोन करा.
काय होता?
सोडला तर त्याला सोडलेली आहे आणि तो शाळेत पण गेला.
हा.
इथे बाहेर नाही म्हटलं म्हटल्यावर तो गेलाय आतमध्ये. सो चला आपण घरी जाऊया आता. काय पाहिजे? काय? हा ओके ओके. परवाच्या दिवशीचे मोदक काल मी दोन खाल्ले, आता याच्यात चार आहेत अजून. तर त्याची आठवण पडली, एक नंबर झालेले. दोन कप चहा, मलाईवाला माझा आणि हा बिन मलाईवाला त्यांचा, आणि भुजिया. आणि त्यांनी आणलेले शेंगदाणे खायला. लपवता का मला पण द्यायचे. आणि हे पोरांना खायला आणले. आता झोपलेलो आहे, पाच वाजल्यापासून झोपलेलो. क्लास चालू होते एक वाजल्यापासून, ते चार साडेचारला क्लास फिनिश झाले. आणि आता झोपेतनं उठलेलो आणि मस्तपैकी पाऊस पडत आहे. तर आज जेवण नव्हतं केलं, इडलीच होती. तर आता मी चपात्या करते.
इडलीन पण काय पोट नाही भरला.
इडली मी खाल्ली नाही, मी मोदक होते ते खाल्ले.
त्यानंतर काय पोट भरायचं, हलकं फुलकं.
इथे चहा ठेवलाय. आराध्य, मी आणि स्वराज्य असं तिघ जण मस्तपैकी बसून खाणार होतो. आणि पाऊस तर एक नंबर पडतोय. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
चहा बघा चहा.
ये ग ये ग सर, काय केलं? ए चल चल घरात. आईने त्या दिवशी मी घरी गेले तेव्हा वलकुंदा दिलेत, तर ही थोडीशी वलकुंदा सोलून घेतलेत. ते मी कधी केले नाही, आमची आजी करायची माहेरी. मुगाची डाळ आणि भात असं घातलंय. ते येतील नऊ वाजेपर्यंत, तर मस्त गरम गरम जेवू. आणि त्यांना उपासाला भातच लागतं, दिवसभर उपास असतं, ते त्यांची अं, काय समजूत आहे की भातानेच उपास सोडायचा, तर त्यांना भातच लागतं. मग अशी थोडीशी चपाती खाल्ली, तर आता ही पाच जणांपुरता भात मी घालून घेतलाय. तर याच्या मी कापा करून घेतल्या आहेत, तर या कडू होतात असं बोलतात, तर मी टेस्ट करून बघितले तर ऑलरेडी ते भरपूर कडू आहेत. नाही चांगल्या झाल्या तर नेक्स्ट टाइम नाही करणार. आणि इकडे जेवण झाल्यानंतर मी शिजवत ठेवेन. क्रिकेट लवर क्रिकेट बघत आहे आणि तिथे आपला छोटा मोबाईल बघत आहे. गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की जय. तर इथे माझा अजून पाणी उकळलेला नाही, पण दोन तीन मिनिटात उकळेल. तर या पाण्यात मी वलकुंड टाकून पंधरा ते वीस मिनिटं उकळून घेणार आहे. तर ही प्रोसेस मी दोनदा करणार आहे. आणि तर इथे माझ्या वलकुंद्या होत आहेत. आता अजून थोडा वेळ उकळते आणि तिसऱ्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तिसरा पाणी उकळवत ठेवलं आहे मी, तो उकळलेला आहे, तो बंद करून घेते आणि अजून दहा मिनिटं वेट करते, असंच सोडून देते. किचन मधलं काम झालेलं आहे आणि इथे मी मच्छरच्या अगरबत्त्या लावलेल्या आहेत. मच्छर मेलेले आहेत, ते झाडून घेते जेणेकरून मच्छर सगळे मेलेले बाहेर जातील.
क्लिअर झालेली आहे ओके मध्ये. मच्छर वगैरे सगळे बाहेर गेलेले आहेत हे बघा. आणि स्वराज्याचे काही खेळ संपतच नाही ना सरू बेटा. कोणाशी बोलतो? ते आपले वलकुंदे स्लो मोशन वर ठेवलेले होते ते ते मी आता या तिसऱ्या पाण्यात काढून घेतोय. शिजले नाही आहेत अजून, शिजवायचे नाही आहेत आपल्याला प्रॉपर, फक्त पाण्यामधनं काढून घ्यायचे. आपट्याची पानं पण आहेत आमच्याकडे, मी दाखवते. आपल्या आमच्याच खिडकीमधनं दिसतात इथून, आता नाही दिसणार, रात्र झाली त्याच्यामुळे नाही मी काढली ती, झाडांना हात नसतं लावायचं म्हणून. सो आता मी हे ह्याच्यात टाकते या गरम पाण्यामध्ये. माझ्याकडे आहेत खायची पानं थोडीशी, ती तोडून मी टाकत आहे त्या पाण्यामध्ये तिसऱ्या. आणि हे रात्रभर मी पाणी ठेवून देईन. आणि त्याच्यामध्ये या पाण्यातनं सो या पाण्यातनं त्या पाण्यात आपण चेंज केलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि माझ्याकडे खायचा सोडा आहे तर तो टाकून घेते. तो खायचा सोडा टाकलेला आहे, आता मी रात्रभर हे तो साईडला ठेवून देणार आहे. स्वराज जेवायचा राहिलेला होता तर त्याला भरवून घेते मी. ते आराध्य काय करतोय? काहीच नाही करत. माझा निरागस पोरगा येते, जास्त टेन्शन घेतोय आणि पिसलवतंय फक्त मला. असं कोण पिसलतंय? तर अशा प्रकारे आजचा दिवस माझा गेलेला आहे. तर असे मी दोन अटेम्प्ट केलेत, पहिल्यांदा एक इडलीचा आणि एक वलकुंद्याचा, तर ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या. प्रत्येक बाईचं हे दिवस हा घरातली कामं करूनच जातात. ते असले तरी एखाद्या बाईचं आयुष्य हे घरापुरतंच लिमिटेड असतं. तर माझं सुद्धा तसंच आहे. माझं आयुष्य हे माझ्या दोन पोरांभोवती, नवऱ्याभोवती भोवती लिमिटेड आहे. तर असा आजचा दिवस गेला माझा. आणि नक्कीच माझ्या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, माझ्या चॅनलला खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझी व्हिडिओ पाहण्यासाठी इतका तुमचा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि काय काय दरवाजा उघडायचा आहे? काय मोबाईल पप्पांना दे चार्जिंगला लावायला सांग.